नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, अगदी बरोबर आहे. आज आपण चपातीवर अंडी टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी झटपट आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला 2 अंडी घ्यायची आहेत. आता ही अंडी आपण फोडून घेऊयात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. तर हा जो नाश्ता आहे किंवा हा पदार्थ आहे तो एका व्यक्तीसाठी आहे. तुम्हाला जर जास्त व्यक्तींसाठी बनवायचा असेल तर इथे तुम्ही जास्त अंडी घेऊ शकता. तर बघा, इथे मी 2 अंडी फोडून घेतलेले आहेत, बघू शकता. आता ना या फोडून घातलेल्या अंड्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत, जसे की यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता आपण यामध्ये घालूयात अर्धा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अंडी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. तुम्ही जितकं जास्त छान असं हे फेटून घ्याल ना तितकाच आपला पदार्थ देखील छान होणार आहे. त्यामुळे ही अंडी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा, इथे आपलं हे बॅटर तयार झालं. त्यानंतर इकडे माझ्याकडे ना कणिक शिल्लक होती, म्हणजेच कणिक शिळी वगैरे नाही, सकाळच्या स्वयंपाकामध्ये उरलेली ही कणिक आहे. तर तुमच्याकडे किंवा आपल्याकडे कधी ना कधी बघा थोडीफार अशी कणिक शिल्लक राहतेच, मग तेव्हा तुम्ही त्याचं काय बनवायचं तेव्हा ही पौष्टिक अशी रेसिपी बनवू शकता. त्यानंतर बघा, कोरड्या पिठामध्ये हा उंडा मी बनवून घेतलेला आहे. आता ना आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा, आपण रेग्युलर चपाती लाटतो ना अगदी तशीच पण पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. मध्ये तेल वगैरे लावून फोल्ड करायची म्हणजे घडी करायची काहीच गरज नाही. प्लेन अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपाती शक्य तितकी पातळ लाटायची आहे. तर बघा, इकडे आपली चपाती आहे ती छान अगदी पातळसर अशी मी लाटून घेते. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला हा जो आजचा पदार्थ आहे तो अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो. जास्तचं तेल वगैरे यामध्ये आपण काहीच वापरणार नाही. तर पहा, इथे आपली चपाती आहे ना ती लाटून झालेली आहे. अगदी पातळसर अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. बघू शकता, साधारणतः इतकी पातळ अशी मी ही चपाती लाटलेली आहे. याची जाडी तुम्ही पाहू शकता, इतकी पातळ आहे. आता काय करायचं, गॅसवरती ना पॅन गरम करायला ठेवूया. आता आपल्याला पॅनला बघा असं तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पॅन आपण तेल लावून ग्रीस करून घेऊया. इथे तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, पॅनला तेल लावून घेतलं. आता आपली जी लाटून घेतलेली चपाती आहे ती आपल्याला यावरती टाकायची आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी लो टू मीडियममध्येच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर बघा 1-2 मिनिटानंतर चपातीवर असे बबल्स यायला लागले की चपाती आपल्याला पलटवून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती भाजल्यामुळे काय होतं, आपली चपाती अगदी खरपूस अशी भाजली जाते. आता आपण दुसरं पलटवून घेऊया आणि याची दुसरी जी बाजू आहे ना त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे.
तर मी पलटवून.
तेल लावल्यामुळे चपाती छान अशी भाजली जाईल. तेल लावून घेऊया. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, अगदी लहानांपासून मोठ्या लोकांना आवडेल अशी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे झटपटसुद्धा होते. बऱ्याच वेळा काय बनवायचं ते सुचत नाही. जर तुमच्याकडे शिल्लक राहिलेली कणिक असेल तर त्याची तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर बघा तेल लावून पलटवून घेतलं. याची जी दुसरी बाजू आहे ना ती आपल्याला अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर पहा दुसरी बाजू भाजून झाली की आता आपल्याला यावरती ना जे आपण अंड्याचं बॅटर बनवून घेतलं होतं ते बॅटर टाकायचं आहे. संपूर्ण बॅटर आपल्याला यावरती टाकायचं आणि ते चपातीवरती व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा, बॅटर घालत्या वेळी आपल्याला गॅसची फ्लेम ना अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर बघा बॅटर ओतून घेतलं. आता हे संपूर्ण चपातीवरती आपण पसरवून घेऊया. तर पहा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा संपूर्ण चपातीवरती आपण हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे वरचा जो अंडा टाकलेला भाग आहे ना तो जरासा शिजला की ही चपाती आपण जरा साईडला मध्यम ठिकाणी घेऊया, कारण मध्यम ठिकाणी गॅसची फ्लेम आहे ना ती जास्त असते. तर बघा आता वरचा भाग बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही चपाती पलटवून घ्यायची आहे आणि हा अंडा टाकलेला जो भाग आहे ना म्हणजे बॅटर ओतलेला भाग तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पहा मंडळी, याला तुम्ही ऑमलेट म्हणू शकता, चपाती ऑमलेट म्हणू शकता किंवा मग अंड्याचा पराठासुद्धा म्हणू शकता. तुम्ही याला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर आज आपण हे पलटवून घेऊया आणि याची जी अंड टाकलेली बाजू आहे ना ती सुद्धा छान अशी भाजून घेऊया. पराठा आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान असा खरपूस होईल. तर पहा याची अंडी टाकलेली जी बाजू होती ना ती सुद्धा इथे मी भाजून घेते. व्यवस्थित अशी भाजून झाली की पुन्हा एकदा पलटवून घेऊया. अगदी बघा गुबगुबीत असा आपला हा पराठा झालेला आहे. याची जी खालची बाजू आहे ना ती छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता खरपूस भाजल्यामुळे याची चवसुद्धा खूप भन्नाट लागते. बघू शकता छान गुबगुबीत असा आपला हा पराठा झालेला आहे. अतिशय झटपट असा होणारा आजचा आपला हा अंड्याचा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपला घरगुती भोजन या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा मस्त असा खरपूस आणि पौष्टिक अगदी कमीत कमी तेलामध्ये आपला हा अंड्याचा पराठा आजचा तयार झालेला आहे.
तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. आवडली असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. हा अंड्याचा पराठा किंवा ऑमलेट तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग असाच खाल्ला तरीसुद्धा खूप छान आणि भन्नाट लागतो. मंडळी, तुम्हाला आणखीन एक निवेदन आहे, म्हणजे कमेंटच्या बाजूला थोडंसं स्वाईप केलं तर बघा तिथं हाईपचं ऑप्शन येतो आहे, तर नक्कीच एक हाईप द्या. तुमचं हाईप देण्यासुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी आणि नवीन सबस्क्रायबरसाठी तर सबस्क्रायबरसुद्धा एक एक सबस्क्रायबर एक एक लाईकसुद्धा खूप मोलाचा असतो. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब, हाईक आणि लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन छान छान भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता आपल्या घरगुती भोजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो मग बाय बाय.